आणि ब्रेक नंतर पुन्हा एकदा स्वागत. राज्यात आज मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्यानं दिलेला आहे. पश्चिम कोकण किनारपट्टी आणि विदर्भात देखील मुसळधार पावसाचा इशारा आता देण्यात आलाय. पश्चिम कोकण किनारपट्टीवरती खास करून पावसाचा इशारा आहे, तर विदर्भात देखील मुसळधार पाऊस कोसळेल असा इशारा दिलाय.
शेतकरी बांधवांनो, राज्यातील सर्व नागरिकांसाठी सगळ्यात मोठी बातमी आहे. कोकण, मराठवाडा, विदर्भामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. पुढील 4 दिवसात वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज आहे. इथं बघू शकता, बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा क्षेत्र तयार झाल्यामुळे मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पावसाबद्दल एक धोक्याचं बातमी म्हणजे समोर आली आहे. थोड्याच वेळामध्ये या 10 जिल्ह्यांमध्ये ढगफुटी होणार आहे. आताच 5 मिनिटापूर्वी हवामान खात्याने एक धक्कादायक बातमी अंदाज वर्तवला गेलेला आहे. यामध्ये सांगितलं गेलं आहे की आतापर्यंतचा पावसाबद्दल सर्वात मोठा धोका पुढील 12 तासाच्या आतमध्ये असण्याचं या ठिकाणी हवामान खात्याने जाहीर केलेलं आहे. पण थोड्याच वेळामध्ये आता ढगफुटीला सुरुवात होणार आहे. या 10 जिल्ह्यामध्ये ढगफुटी होऊन अगदी काही कमी वेळातच पूर येण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आली आहे. हवामान खात्याकडून या 10 जिल्ह्यामध्ये विशेष सूचना ज्या नागरिकांना दिल्या गेलेल्या आहेत त्या म्हणजे 10 वर्षामधील सर्वात मोठा पाऊस 12 तासाच्या आतमध्ये पडणार गेलेला आहे. कारण इथं ज्यांनी सांगितलंय 10 वर्षामध्ये एवढा पाऊस पडला नाही, ते पडणार असं सांगितलंय. याची ठीक माहिती हवामान खात्याकडून आपल्याला आलेली आहे. 10 जिल्ह्यामध्ये ढगफुटी होण्याचं कारण जे सांगितलेले आहे, कारण इथे वारे वाहत आहेत, त्यामुळे कोणत्या 10 जिल्ह्यांचं इथे ढगफुटी होणार आहे ते तर सांगितल्याबद्दल आपण इथं बघूया कोणकोणते जिल्हे दिले आहेत ते पण बघणार आहोत. आणि इथं पाऊस का आलाय आणि कशासाठी आलाय, इतक्या लेट आलाय हा पावसाळा, म्हणजे याची संपूर्ण रेडी हवामान खात्याने दिलेली आहे आपल्याला. 12 तासासाठी जाहीर केले आहे की रेड अलर्ट दिलेला आहे. इथे बघू शकता आता पण तुमच्या गावामध्ये, तुमच्या जिल्ह्यामध्ये पावसात जोरजोरात सगळीकडे चालू आहे आणि सर्वत्र महाराष्ट्रामध्ये सुद्धा चालू आहे. रेड अलर्ट सर्वांना तर दिलेला आहे. बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेली ही कमी दाबाचा पट्टा आता एक महाकाय रूप धारण करून प्रचंड वेगाने महाराष्ट्राच्या दिशेने पुढे यायला लागलेला आहे. तो पण म्हणजे 10 जिल्ह्यांकडे आता सरकत सरकत येत आहे. बघू शकता थोड्याच वेळामध्ये याचे परिणाम तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामध्ये दिसायला सुरुवात होतील. हवामान खात्या त्यांच्याकडून एक विशेष यादी या ठिकाणी तयार करण्यात आले. यामध्ये 10 जिल्ह्यांचा समावेश हवामान खात्याने केलेला आहे. ज्या जिल्ह्यामध्ये ढगफुटी होण्याचे वेगवेगळ्या प्रकारे ढगफुटी होणार आहे वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये ते आपण बघू शकतो. म्हणजे ढगफुटी म्हणजेच काय, कमी वेळेमध्ये जास्त पाऊस पडून मोठं नुकसान होण्याची शक्यता. म्हणजेच काय, घरामध्ये पाणी शिरून नदी तुडुंब भरून वाहणे, धरणे तुडुंब भरून वाहणे, सांडपा म्हणजे नाल्यातील पाणी वाहणे, पाणी प्रचंड पातळीने वाढणे. म्हणजेच या ठिकाणी तुम्ही बघू शकता तुमच्या नदीपात्राला आता खूप वेग असणार आहे आणि नदीपात्राचं पण वाढ झाली असणार आहे नदीपात्रामध्ये. तुम्ही इथे बघू शकता बंगालच्या उपसागरातील हा कमी दाबाचा पट्टा संपूर्ण राज्यात आता थोड्याच वेळामध्ये झोडपून काढणार आहे. सगळ्यात भयंकर हा चित्र आता दिसायला सुरुवात झालेली आहे. पावसाळ्याचा सगळ्यात मोठा भयंकर हा इशारा आहे. 5 मिनिटांपूर्वी हवामान खात्याकडून जाहीर करण्यात आलेलं होतं की हवामान तज्ज्ञांनी माहितीनुसार 10 जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठा इथे पाऊस पडणार असे 10 जिल्हे त्यांनी सांगितले होते. पण या ठिकाणी रात्री काय होईल सांगता येत नाही, कारण की रात्रभर काल सुद्धा पाऊस होता. 18, 19, 20 या तारखेला पाऊस 100% सांगितलाय. आज सुद्धा पाऊस आहे आणि उद्या सुद्धा पाऊस आहे आणि परवा सुद्धा पाऊस आहे. नागरिकांनो, तुम्ही सतर्क राहा. तुम्हाला सुद्धा सरकारकडून रेड अलर्ट दिलेला आहे. रेड अलर्ट म्हणजेच काय, तुम्हाला हा धोका आहे. पाऊस कितपत येईल आणि कितपत पाणी वाढेल सांगता येऊ शकत नाही. इशारा तर दिलेला आहे सरकारने. तर या यादीमध्ये तुमचा जर जिल्हा नसेल तर तुम्ही काळजी करू नका. तर तुमचा जिल्हा असेल तर तुम्ही तात्काळ तुमचे स्थलांतर करा आणि तुम्ही काळजी करून घ्या. डबल द्विरचा रेड अलर्ट म्हणजे या ठिकाणी सांगण्यात आलंय. आता बघा तुम्ही 10 जिल्ह्यामध्ये असं काही पुढील काही तासामध्ये या जिल्ह्यामध्ये ढगफुटी होण्याची शक्यता वर्तवण्यात आली होती. पण भयंकर आणि मोठा अलर्ट या ठिकाणी वातावरणामध्ये झालेला आहे. पण त्याकडून सांगण्यात आले की 10 वर्षामध्ये एवढा पाऊस झाला नाही, तो एवढा मोठा पाऊस इथं पडणार आहे. मध्यरात्री म्हणजे इथं बघू शकता तीव्र अंदाज आता वर्तवला आहे की त्यामुळे अंदाज खोटा ठरणार नाही आहे. आज मध्यरात्री पर्यंत त्या ठिकाणी चक्रीवादळाचा देखील धोका असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलंय. ही बातमी तुमच्या आता झोप उडवणार आहे. चला तर मग सविस्तरपणे जाणून घेऊया की एक मोठा संकट नेमकं काय आलंय महाराष्ट्रावर. बंगालच्या उपसागरात जे घडले तर ते अर्धपूर्ण काय घडलंय, कमी दाबाचा पट्टा कसा वेगळ्या पद्धतीने तयार होऊ लागलाय. तर महत्त्वाचं म्हणजे हवामान विभागाने इतक्या भयानक अलर्ट आजपर्यंत कधी दिला नव्हता, तेवढा मोठा अलर्ट इथे दिलेला आहे. कमी वेळामध्ये जास्त पाऊस पडण्याची शक्यता इथे वर्तवलेली आहे. विनाशकारी पाऊस या ठिकाणी मोठा पडणार आहे असं सांगितले आहे. 10 जिल्ह्यामध्ये या ठिकाणी मोठा पाऊस पडण्याची सांगितलेली बातमी. बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा प्रचंड वेगाने वाढत चालला आहे. तीव्र झाल्यास तो आणि समुद्रातून बाष्प प्रचंड पुरवठा झालेला आहे, त्यामुळे इथे ऊर्जा अनेक पटीने सध्या वाढत आहे. याच्यामध्येच म्हणजे यासोबतच अरबी समुद्र येणार बाष्पीभवन वारं महाराष्ट्राच्या किनारपट्टीवर एकत्र धडकत आहे. कोकण किनारपट्टी तर जोरात पाऊस चालू आहे. इथं बघू शकता प्रणाली एकत्र झाल्यामुळे संगमामुळे हवे एक चक्रकार स्थिती निर्माण झाली. या ठिकाणी बघू शकता तुम्ही अनेक जिल्ह्यामध्ये आणि चक्रीवादळाचा निर्माण धोका झालेला आहे. कारण 10 जिल्हे जे आहेत ते भयंकर चक्रीवादळाचा धोका या ठिकाणी सांगितला आहे त्यांनी. कारण की चक्रीवादळ म्हणजे काय म्हणत असाल तर जोरात पाऊस येऊन एकमेकाला धडकणे. तर या ठिकाणी अनेक ठिकाणी पावसाला वेग खूप आलेलाच आहे आणि दिशेने खूप सह्याद्रीच्या दिशेने पर्वतरांगावर आडवा तेवढा पाऊस एवढा जोरात चालू आहे की तुम्ही विचारही करू शकत नाही. 10 जिल्ह्यामध्ये ढगाचा प्रचंड मोठा समूह तयार होईल. एका ठिकाणी कमी वेळामध्ये अगदी अर्ध्या तासामध्ये त्या ठिकाणी तुफान पाऊस कोसळेल, यालाच ढगफुटी म्हणतात. तर या ठिकाणी 10 जिल्ह्यांना एवढा तीव्र पाऊस पडणार आहे की रेड अलर्ट दिलेला आहे सरकारनं. त्यामुळे इथे बघू शकता तुम्ही, इथे थोड्या वेळातच सांगितलेलं आहे हवामान खात्याने की हा पावसाचा इशारा अरब बंगालच्या उपसागरातनं येऊन तो अरबी समुद्राकडे पण आलेला आहे. त्यामुळे कोकणमध्ये जेवढे काही म्हणजे रायगड असेल, मुंबई असेल, इथे कोकण किनारपट्टी असेल, या ठिकाणी पण जोरात पाऊस आहे. पण आपण विचार करू शकता की जून महिन्यात कमी पाऊस पडला, मे महिन्यात पण कमी पाऊस पडला, पण आत्ता एवढा का आला? तर हे वारे जास्त वेगाने वाहत असल्यामुळे आत्ता एवढा पावसाळा आलेला आहे. म्हणजेच काय, एवढ्या कमी वेळात का जास्त पाऊस पडतोय? कारण खूपच वेग आहे पावसाला, 150 किलोमीटर प्रति हा म्हणजे मिनिटं म्हणजे चेष्टा आहे का? रात्री 2 वाजता चक्रीवादळ धोका या ठिकाणी आता वर्तवला होता, पण या ठिकाणी मोठा इशारा दिला की 10 जिल्ह्यामध्ये दिलेला आहे. सविस्तर तुम्हाला 2 मिनिटाच्या आतमध्ये तुम्हाला समजून सांगणार आहे. धोक्याची तीव्रता एकदम समजून घेण्याची आपल्याला गरज आहे, कारण की इथून पुढे काय करायचं, सरकारने काय सूचना दिल्या आहेत समजून घ्यायचं आहे. कारण तुम्ही या ठिकाणी आता सर्वांनी हे डबल रेड अलर्ट जे दिले 10 जिल्ह्यांना या ठिकाणी समजून घ्या, कारण की जे 10 वर्षामध्ये हा पाऊस एवढा पडला नाही तो ह्या 10 जिल्ह्यामध्ये एवढ्या लवकर आणि या 12 तासाच्या आत पडू शकतो. 12 तासाच्या आत तुम्ही तुमची काळजी घ्यायची आहे. आता बघू शकता खात्याकडून डबल अलर्ट दिले असल्यामुळे आता कोणी सुद्धा अजिबात कामाशिवाय घरातून बाहेर पडू नका, कारण की प्रचंड जोराचा पाऊस आहे, नुकसानाची शक्यता आहे. या ठिकाणी बघू शकता तुमचे जर तुमच्या नदीपात्राजवळ नाही तर कुठेतरी बाजूला बाजूला किंवा पाणी येते तिथे जर तुमचे गोठे वगैरे असतील तर जनावर आत्ताच्या आत्ता स्थलांतर करू शकता, कारण की ही हानी खूप मोठी होऊ शकते. आता प्रशासनाने जोरदार सुरू केलेले आहे त्या ठिकाणी तयारी, कारण नागरिकांना स्वतःच्या सुरक्षेची जबाबदारी घ्यायला हवामान खात्याकडून सांगण्यात आले आहे. घरामध्ये पाणी शिरणार, वीज पुरवठा खंडित होऊ शकतो, त्यामुळे मोबाईल चार्जिंग किंवा तुमचे दरडी कोसळण्याची भीती सुद्धा आहे. त्यामुळे घाटमाथ्यावर नदी किनारी राहणाऱ्या ह्यांना नागरिकांना त्यांना सांगण्यात आले अत्यंत गंभीर स्वरूपाचं आहे. हे 10 जिल्हे नक्की ऐका तुम्ही, कारण तुम्ही खूप धोक्यामध्ये राहू नका, तुमच्या जीवाची काळजी करा. रौद्ररूप या पावसाने घेतलेल्या हवामान खात्याने स्पष्टपणे सांगितले, वातावरणात नुसता अचानक थोड्या वेळामध्ये ढगफुटी अतिशय भयंकर परिस्थिती होणार आहे, कारण की हे वारे वाहत आहेत ना, ते वेगाने वाहत आहेत. त्या ठिकाणी संपूर्ण भारतामध्ये महाराष्ट्र राज्याला सर्वात मोठा धोका सांगण्यात आला आहे. आता बघा याबद्दलची तीव्रता किती असणार आहे. राक्ष आपण बघतो वेगाचे ढगफुटी दृश्य इथे दिसत आहे. विजा कडकडतात संध्याकाळी इथं पाहायला मिळतं आपल्याला, पण खूप राज्यात नाही तर महाराष्ट्र अख्ख्या भारतामध्ये सर्वकडे पावसा चालू असल्यामुळे काही सांगता येत नाही कुठे किती पाऊस पडतोय. त्यामुळे तुम्ही काळजी करून घ्या, कारण की हाच पाऊस किती धोक्याचा ठरू शकतो तुम्हालाही माहीत आहे. या 5 जिल्ह्यामध्ये नागरिकांनी सूचना देखील या ठिकाणी सरकारने तुम्हाला दिलेली आहे. या जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडणार तर अतिमुसळधार पाऊस, सोसायटीचा वारा, विजांचा कडकडाट या ठिकाणी जोरात मिळणार आहे, कारण की आपल्याला इथे बघू शकता रेड अलर्ट दिलेला आहे. त्यामुळे तुम्ही ज्या जिल्ह्यात आहात त्या जिल्ह्याची तुम्ही चौकशी करा, म्हणजे हवामान खातं चेक करा. इथे तुम्हाला बातमी व्हॉट्सअपवर खूप काही फेक न्यूज येतात, पण इथं अशी बातमी आलेली आहे की खूप वेगाने पाऊस पडणार आहे. इथे बघा सांगण्यात आलं आहे पावसाची तीव्रता किती असणार आहे. मोठ्या प्रमाणात पाऊस 120 ते 150 प्रति तास किलोमीटरने पर्यंत रात्री 2 वाजता वारे येणार आहेत. बघा वारे इतके येणार आहेत आणि 5 जिल्ह्यामध्ये दाखल होण्याची शक्यता सुद्धा आहे. घरावरती पत्रे उडणारची शक्यता आहे, ऊन मळून रस्त्यावर पडणार, विजेचे खांब कोसळणार, अशा प्रकारे घटना होऊ शकतात. त्यामुळे कोणीही बाहेर फिरकू नका. चला तर मग आता आपण ते कोणते हे ज्या जिल्हे आहेत ते पण बघणार आहोत. या ठिकाणी जिल्ह्यावाईज जिल्हाधिकारी असे सांगितलेले आहे, त्यांनी पण रेड अलर्ट दिलेला आहे, कारण की पावसाचा वेग एक 3-4 दिवस झाले खूपच आहे, अजूनही 3 दिवस असणार आहे. कारण 18, 19, 20 हे जे तारखा आहेत त्या तारखेला तुमच्या इथे पाऊस पडणार आहे. तर त्यानंतर पुढचा जो जिल्हा आहे, पहिला जो जिल्हा सांगण्यात आला आहे तो पुणे जिल्हा आहे. पुणे जिल्हा तिथे खूप मोठा पाऊस येणार आहे, धोक्याची पातळी पुणे जिल्ह्याने पण ओलांडली आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे तो सातारा. सातारा जिल्ह्यामध्ये घाटमाथ्याची जो परिसर आहे, जो कोयना भाग, त्या कोयना भाग धरणा जो आजूबाजूला गावात राहणारे माणसं आहेत त्यांनी सतर्कतेचा इशारा दिलेला आहे, कारण की पावसाचा वेग जास्त असल्यामुळे तिथं भूस्खलन होतं, कारण की खाली गाडले जातात, त्यामुळे तिथे तुम्ही रेड अलर्ट राहायचं आहे. कारण इथं बघू शकता त्याच्यामध्ये महाबळेश्वर परिसरामध्ये पण अतिवृष्टीचा धोका, दरडी कोसळण्याची शक्यता सुद्धा आहे बघा घाटमाथ्यावरती. तर मग त्यानंतरचा जिल्हा सगळ्यात 3 नंबरचा म्हणजे तो कोल्हापूर जिल्हा आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पंचगंगा नदी पातळी जर ओलांडली तर पाणी वाढण्याची शक्यता आहे. इथे बघू शकता कोल्हापूर जिल्ह्यातील ग्रामीण भागात पूर येण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यानंतर येणार तो मोठा जिल्हा म्हणजे तो पण आहे मोठा जिल्हा सिंधुदुर्ग जिल्हा, तिथे पण कोकण किनारपट्टी असू दे किंवा सिंधुदुर्ग असू दे, या भागात मच्छीमार आहे, त्यांनी काळजी घ्यायची आहे. इथं समुद्रात जाण्याचा इशारा दिलेला नाही आहे, कारण की समुद्रात जाऊ नका मच्छीमारीसाठी, तुम्हाला धोका आहे. यामध्ये वादळी वाऱ्याचा मोठा धोका असण्याचे सांगितले आहे. त्यानंतर सांगितले बघा तालुक्यात रत्नागिरी आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आता सध्या जोरात चालू आहे पाऊस, त्यामुळे तिथे मागच्या वेळी 2018 का 19 साली पण पूर आलेला, तो म्हणजे चिपळूण तालुका, खेड तालुका, राजापूर यासारख्या शहरांना रत्नागिरी जिल्ह्यातील सुद्धा मोठ्या अतिवृष्टीचा इशारा दिला आहे. चिपळूणमध्ये पण पाणी आलेले आत्ता सुद्धा येऊ शकते, त्यामुळे काळजी करून घ्यायची आहे. मोठा त्या ठिकाणी ढगफुटी शक्यता वर्तवण्यात आली आहे, धोक्याच पातळीवर, धोक्याच्या पातळीवर आलेले आहे. कारण पुढचा जो जिल्हा आहे तो रायगड जिल्हा आहे, तो बघू शकता अतिवृष्टीचा दरडी कोसळण्याचा इशारा त्यांनी सांगितला आहे. त्यानंतर आहे तो मुंबई गोवा महामार्गावर जे वाहने असतात ते सावकाश चालवा, कारण पाणी पण त्यावरती ओलांडून येत असते. महाराष्ट्रातील सुद्धा काही जिल्हे यामध्ये, ज्यामध्ये नांदेड आहे, नांदेड देखील मुसळधार त्या ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. हिंगोली जिल्हा, हिंगोली जिल्ह्यामध्ये पण वादळी वारे आणि पाऊस पडतोय, विजांचा कडकडाट अति मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता सांगितलेली आहे. आणि 12 तासामध्ये पण एवढा पाऊस पडणार तुम्ही विचारही करू शकत नाही, एवढे 12 तास तुम्ही काळजी करा. आणि 3 दिवस पाऊस सांगितला आहे, तो झिरमाट असेल कसा असेल माहीत नाही आपल्याला, त्यामुळे विश्वास ठेवू नका तुम्ही फेक न्यूजवर. आपल्या न्यूज आम्ही सांगतो ते खरे असतात. आणि सुरक्षित घरी राहा, कामाव्यतिरिक्त घरातून बाहेर पडू नका, घरातून बाहेर पडू नका, कारण की या ठिकाणी नवीन अपडेट आलेले आहे की त्यामुळे तुम्ही काळजी करून घ्या. हे हवामान खाते दरवेळी बदलत असतं, आज झाले की उद्या कोणती बातमी सांगता येत नाही, त्यामुळे तुम्ही तुमच्या सर्व व्यक्तीची काळजी घ्या, तुमच्या घराची काळजी घ्या, तुमची काळजी घ्या, तुमच्या माणसांची काळजी घ्या आणि तुम्ही इतर नातेवाईकांना आणि शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ शेअर करा. तर नागरिकांनो, तुम्ही स्वतःची काळजी घ्या. रेड अलर्ट सरकारने सांगितलेला आहे. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग धन्यवाद.